कोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी, परंपरा आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. गणेशोत्सवानंतर कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. या शिमगोत्सवामध्ये सिंधुदुर्गात वेगवेगळ्या रूढी आणि परंपरा पाहायला मिळतात. अशीच एक आगळीवेगळी पूर्वापार चालत आलेली परंपरा म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावचा गिरोबा उत्सव होय. सांगेली गावामध्ये महाशिवरात्रीला फणसाचं झाड हे देव म्हणून निवडलं जातं. होळीला हे झाड तोडून विशिष्ट गोलाकार आकार देऊन त्याची मिरवणूक देखील काढण्यात येते आणि विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून ते पूजलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत फणसाचं झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. कोकणात इतर मंदिरामध्ये दगडी पाषाण असतो, मात्र सांगेली गावामध्ये मात्र फणसाच्या झाडापासून शिवलिंगाच्या आकाराचा पाषाण बनवला जातो. सांगेली गावामध्ये फणसाच्या झाडाला गिरिजानाथ म्हणून दैवत मानलं जातं आणि गिरोबाचे पाषाण हे फणसाच्या खोडातून तयार होतात. त्यामुळं सांगेलीतील ग्रामस्थ फणसाच्या झाडालाच देव मानतात.
सांगेली गावची जो शिगमा आहे म्हणजे होळी आहे, होळी जवळजवळ आम्ही महाशिवरात्रीपासून आमच्या सांगेली गावाचा शिगमा सुरू होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही जे फणसाचं जे झाड आहे ते आम्ही एक हे तयार करू, पसंत केले जातं. तिथून ते आजपर्यंत आमचा हा चालू आहे. त्याचे ज्या दिवशी आज म्हणजे होळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सर्व मानकरी येऊन इथे इथे सर्व मानकरी मंदिरमध्ये येऊन शास वगैरे काढणार. शास इथून नंतर वाजत वगैरे त्या ज्या ठिकाणी आम्ही ते झाड बघितलेलं आहे त्या ठिकाणी नेतो आम्ही. त्या ठिकाणी शास लावली जाते. त्या ठिकाणी पुन्हा ते ते, ते झाड तिथं तोडून नंतर शेडकाम करून का जे सुतार वगैरे ते ना शिवलिंग शिवलिंगचे खांबामध्ये ते हे त्या रूपांतर करतात. त्याच्यानंतर पुन्हा ते तिथून झाड ते पुन्हा खांद्यावरनं रात्रभर खांद्यावरून आहे. जे ज्या ठिकाणी आम्ही खांद्यावरनं उचलल्यानंतर एक आमचे पर्टिक्युलर एक जागा आहे त्या ठिकाणी आम्ही उतरणार, ते म्हणजे जमिनीला लावलं जातं. ते पुन्हा तिथून उचलल्यानंतर सरळ आमच्या मंदिरमध्ये येतो. मंदिरमधून जो जुना देव आहे ते दो-, दोघांची पुन्हा भेट होते. तो जुना आणि जे नवीन आहे तो मागच्या मागच्या ह्याने येणार आणि जुना हा पुढच्याच ह्याने आहे. त्याच्यानंतर जुन्याचं एक पर्टिक्युलर जागा आहे तिथं आम्ही ठेवतो. असा आमचा पंचक्रोशी म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक आगळा वेगळा हा सांगेली गावचा शिगमा होळी उत्सव आहे.